Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Cake. Cakeचा मराठीत अर्थ Cake, Cakeच्या आकाराची खाद्यवस्तू किंवा वडी होत आहे. Cakeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, He took a small piece of the cake. दुसरा वाक्य आहे, Would you like some cake or biscuit? तिसरा वाक्य आहे, I am baking a birthday cake for my son. चौथा वाक्य आहे, Please cut the cake into 8 pieces. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.